अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी घरात येण्यापूर्वी कोणत्या चुका टाळाव्यात हे आज आपण बघणार आहोत. सकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी प्रवेश करत असते. 6:30 ते 7:30पर्यंत ज्या घरांची दारे बंद असतात तेथून माता लक्ष्मी निघून जाते. जे घर स्वच्छ आहे, उंबऱ्याच्या आत किंवा बाहेर स्वच्छता असेल, केरकचरा काढलेला असेल तेथे माता लक्ष्मी येत असते. माता लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेस घराची दारे खिडक्या उघडलेली असावीत. सकाळी देवपूजा करताना तुळशीची पूजा देखील करणे महत्त्वाचे आहे. तुळशीला अगरबत्ती ओवाळून नैवेद्य दाखवावा आणि त्याबरोबरच तुपाचा एक दिवा देखील लावावा. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. सकाळी व संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान कोणालाही पैसे देऊ नयेत. यामुळे माता लक्ष्मी त्या पैशांसोबत दुसऱ्यांच्या घरी निघून जाईल. आपल्या दरवाजात उंबऱ्याच्या समोर कधीही चप्पल ठेवू नये. समोर चप्पल असतील तर माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. यामुळे मुख्य प्रवेशद्वारासमोर कधीही चप्पल ठेवू नये. त्याबरोबरच तुटलेली चप्पल देखील घरात असेल तर ती बाहेर काढावी. यामुळे दरिद्रता येते. तुम्ही 6:30 ते 7:30 या वेळेत श्रीसूक्त, स्वामी समर्थ जप, विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवर लावून श्रवण करावे. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. सकाळी संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावत असताना दारे खिडक्या उघड्या ठेवाव्यात. 6:30 ते 7:30 या वेळात घरातील तेल मीठ कोणालाही देऊ नये व आपणही कोणाला मागू नये. माता लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेस कोणासोबत भांडू नये, वादविवाद घालू नयेत, कारण ही वेळ माता लक्ष्मी घरात येण्याची असते आणि ज्या घरात भांडण असतील, कुरकुरे असतील तेथे माता लक्ष्मी आल्या पावली निघून जाईल. तसेच माता लक्ष्मी येण्याच्या वेळेस घरातील केरकचरा काढू नये. एकतर तुम्ही अगोदर केरकचरा काढू शकता किंवा 7:30 नंतर केरकचरा काढावा. या छोट्या छोट्या चुका आपल्या हातून नकळत घडतात. यामुळे माता लक्ष्मी आल्या पावली निघून जाते आणि आपल्या कुटुंबावर नाराज होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.